नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टी साठीचा अनालिसिस. त्याचबरोबर आपण बघणार आहोत एक खास शेअर, तो म्हणजे H D F C bank, ज्याच्याबद्दल या दोन तीन दिवस खूप साऱ्या चर्चा निघाल्या त्या शेअर्सबद्दल. ठीक आहे, सो त्याच्याबद्दल आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ठीक आहे, सर्वात आधी आपण बघतोय प्रथम बँक निफ्टी. बँक निफ्टीचा जर विचार केला तर उद्यासाठीचा ट्रेड सेटअप लक्षात घ्या. सेलिंग चांगली बघायला मिळाली, होपसो तुम्ही दोन दिवस चांगले प्रॉफिट काढला असाल. आज सुद्धा चांगली मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळाली. ठीक आहे, त्याचबरोबर आता जो थेट आपण पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आल्यानंतर लक्षात घ्या, करंटली सांगायचं असेल तर आपण जर हा स्टॉक जो आहे हा सेल करायचा विचार करत असाल तर डेफिनेटली सेल करू शकतो का? ऑनेस्टली येस करू शकता. पण जर लक्षात घ्या, गॅप डाऊन ओपन झाला कुठे पंचेचाळीस हजार चारशेच्या खाली कुठेतरी गॅप डाऊन ओपन झाला आणि जर टिकलं नाही डेफिनेटली, ठीक आहे, डेफिनेटली सेल करू शकता पंचेचाळीस हजार चारशेच्या खाली. ही रेंज लक्षात घ्या, याच्या खाली सेल करून पंचेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस हजारपर्यंत टार्गेट आरामात बघायला मिळू शकतं. आता तुम्ही म्हणता मग तुम्ही पंचेचाळीस हजारच्या आसपास कसं काय तुम्ही टार्गेट बघायला एक सांगताय. ठीक आहे, याच्या पाठचं कारण काय? याच्या पाठचं कारण असं आहे, थोडाफार आपण जर पाठी गेलो तर आपल्याला व्यवस्थित समजेल की पंचेचाळीस हजारच्या आसपास काय आलं ते एक मोठा गॅप आहे. म्हणजे जवळपास काय ही जी तेजी आपली बघायला मिळाली, कोणती ही तेजी जी आपल्याला बघायला मिळाली होती, ही तेजी कशी मिळाली होती? हे गॅप अप मार्केट ओपन झालं आणि हा एक छोटासा गॅप आहे जो ऑलरेडी पंचेचाळीस हजारच्या आसपास आहे, लक्षात असू द्या. सो हा गॅप जो आहे हा जवळपास मार्केट भरण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात असू द्या. आता जर बाईंगचा विचार करायचा तर बाय करू शकतो का? बाय जर करायचं असेल बँक निफ्टी लगेच बाय करू नका, आधी सेहेचाळीस शंभर किंवा म्हणतो म्हणून म्हणायचं असेल तर डेफिनेटली हा जो स्विंग हाय आहे, ठीक आहे, कोणता हा स्विंग हाय, ठीक आहे, हा स्विंग हाय तुटला पाहिजे, कोणता सेहेचाळीस हजार दोनशेच्या वरती कुठेतरी कॅन्डल होल्ड केली पाहिजे, हे लक्षात घ्या, तरच तुम्ही बाय करायचा प्रयत्न करू शकता निफ्टी बँक, अन्यथा करायचा प्रयत्न करू नका. नाहीतर काय मार्केटच्या उद्या ह्या रेंजमध्ये कुठेतरी एक साईडवेज आपल्याला बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. सो समजलंय का बँक निफ्टीचा अनालिसिस सरळ साध्या सोप्या भाषेत? तिथून जातो थेट आपण कुठे, निफ्टीकडे. आता निफ्टीचा विचार केला, जस्ट अ सेकंड, ओके, निफ्टीचा जर विचार केला तर लक्षात घ्या निफ्टीमध्ये आपल्याला आज सुद्धा कसं गॅप डाऊन मार्केट ओपन झाल्यानंतर क्लिअर कट ती दोन कॅन्डल मोठ्या बघायला मिळाल्या आणि एकवीस तीनशेच्या आसपास मार्केटने चांगलं सपोर्ट घेतलं होतं. जर तुम्ही डेलीच्या टाईम फ्रेमवरती गेला तर डेफिनेटली कशी अशी अशी कुठेतरी कॅन्डल बघायला मिळालेली आजच्या दिवसाची, कशी अशी, ठीक आहे. म्हणजे ही कॅन्डल काय सांगते, सेलिंग झाली, ठीक आहे, थोडाफार खेचण्याचा प्रयत्न केला आणि ज्या रेंजच्या आसपास ओपन झाला त्या रेंजच्या आसपास कुठेफार थोडंफार वर खाली क्लोज झालेलं आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, थोडी जवळपास दोन्ही बाजूने ओढताना आपल्याला बघायला मिळाली. सो आता उद्या ट्रेड कसा होईल, निफ्टी बाय करायचं म्हटलं तर निफ्टी स्ट्रॉंग आहे. सो एकवीस हजार पाचशे सेहेचाळीसच्या वरती निफ्टी टिकलं तर एकवीस सहाशे ते एकवीस सातशेपर्यंत टार्गेट आरामात बघायला मिळू शकतं. जवळपास चाळीस पन्नास पॉईंटचं टार्गेट जर निफ्टीकडून तुम्ही एक्सपेक्ट करू शकता वरच्या दिशेने, हे लक्षात असू द्या. पण मार्केट जर थोडंफार खाली आलं तर डेफिनेटली एकवीस चारशेच्या खाली तुम्ही सेल करू शकता. एकवीस तीनशेचा पहिले टार्गेट, त्याच्या खाली एकवीस दोनशे किंवा एकवीस शंभर किंवा खाली एकवीस हजार हे टार्गेट्स तुम्हाला बघायला मिळू शकतात. पण मला असं वाटत नाही अजून जाईल खाली, पण गेलं तर ठीक आहे एकवीस चारशेच्या खाली तुम्ही सेल करू शकता. पण गॅप डाऊन मार्केट ओपन झालं तर एकवीस तीनशेच्या खाली होल्ड करणं गरजेचं आहे. ह्याच्या खाली कुठेतरी कॅन्डल क्लोज होते या लेवलच्या खाली, त्या लेवलच्या खाली जर कॅन्डल टिकली तर डेफिनेटली तुम्ही याच्या खाली सेल करून एक जवळपास मी दोनशे तीनशे पॉईंट आपण म्हणतोय, पण साठ सत्तर जरी तुम्ही घेतलात किंवा सत्तर ऐंशी पॉईंट जरी भेटले तरी खूप जरी, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यानंतर आपण जातो थेट एच डी एफ सी बँककडे. कुठे चाललो आपण थेट H H D F C बँकेकडे. ठीक आहे, एच डी एफ सी बँकचा जर विचार केला Just a second, H D F C बँकचा जर विचार केला तर लक्षात असू द्या, थोडाफार आपण पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती नाही, मंथली टाईम फ्रेमवरती जाऊया. ठीक आहे. आता इथे आल्यानंतर आपल्याला एवढं समजेल, ही जी बँक आहे जवळपास तुम्हाला बघायला मिळेल कधीपासून, एक जवळपास खूप जुनी कंपनी हे लक्षात घ्या. इथे जर म्हटलं तर किती दोन इथे तीस चौतीस रुपयापासून सतराशे अठराशे, ॲक्च्युली खूप सारे स्प्लिट्स वगैरे झालेले आहेत या स्टॉकचे, सोडा. ठीक आहे. सो सांगण्याचं उद्दिष्ट असं आहे, हा जो शेअर आहे आता गेल्या किती दिवस म्हणजे जवळपास किती दिवस नाही किती वर्ष आपण म्हणू शकतो, फेब्रुवारी दोन हजार एकवीसपासून हे चोवीस आहे, मग जवळपास हा जो स्टॉक आहे हा तेराशे ते सतराशे ह्याच रेंजमध्ये आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळतो, हे लक्षात असू दे. ठीक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण म्हणतोय त्याची ग्रोथ खुंटली आहे वगैरे, आपल्याला असं वाटतं की काही न्यूज आहेत, ठीक आहे, ग्रोथ व्यवस्थित नाही आहे, ठीक आहे, व्यवस्थित रिटर्न देत नाही आहे, सो ह्या सगळ्या गोष्टी अफेक्ट झालेल्या आहेत स्टॉकवरती खरं सांगायचं असेल तर. ठीक आहे. सी सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता मी जास्त टेक्निकॅलिटीजमध्ये जात नाही आहे, ठीक आहे, जास्त फंडामेंटल्समध्ये जात नाही, सरळ साध्या सोप्या भाषेत तुमच्याशी मी बोलतो. लक्षात घ्या, एच डी एफ सी बँकेला बाहेर असं म्हटलं तर ही नेक्स्ट येस बँक असेल, ठीक आहे, किंवा बाकीच्या काही गोष्टी असेल, तुम्ही हिला कोणाशी कम्पेअर करू नका. ऑनेस्टली तुम्हाला सांगतोय, one of the best bank आहे, one of the best company, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. आता करंटमध्ये एच डी एफ सी आणि एच डी एफ सी बँकेचा मर्जर झालेला आहे, हे लक्षात असू द्या. सो थोडाफार काही गोष्टी म्हणजे थोडाफार वेळ लागेल काही गोष्टी ठीक होण्यासाठी, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर मॅनेजमेंट जी आहे थोडीफार चेंज झाली आहे, त्यामुळे मॅनेजमेंटसुद्धा काही गोष्टी म्हणजे जवळपास काय ह्या गोष्टीतून इन्फोसिससुद्धा गेलेली आहे किंवा बाकीच्या मोठ्या मोठ्या कंपनीसुद्धा गेलेल्या आहेत, पण त्याच्यानंतर त्या स्टेबल झालेल्या आहेत, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आता थोडक्यात सांगायचं कसं, ही जी कंपनी आहे या कंपनीमध्ये जर म्हटलं ती जी बँक जी आहे, आता हिला तुम्ही एक कुठेतरी छोट्या कंपनी म्हणजे छोट्या बँक किंवा आपण म्हणू शकतो कोणती छोटी bank, I D F C, I D F C first म्हणा किंवा बंधन बँक म्हणा, ठीक आहे, किंवा अजून काही इत्या इतर ज्या बँकेस बँक्सच्या आहेत, ठीक आहे, ह्यांच्याशी तुम्ही हिला कम्पेअर करू शकता का? नाही करू शकत. करू शकता का? नाही करू शकत, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. याच्या पाठचं कारण काय, ह्या बँक्सकडे आता डेव्हलपमेंटसाठी खूप स्कोप आहे, म्हणजे जवळपास ह्यांना आज छोट छोट्या कंपन्यात तुलनेत एच डी एफ सी बँकेचा विचार केला तर, पण या भविष्यात ह्या खरोखर ten X, fifty X, hundred X जाणार आहेत, या लक्षात घ्या. पण एच डी एफ सी बँकेचा विचार केला तर ही कंपनी ऑलरेडी एक मोठी क्रुझर आहे, म्हणजे जवळपास खूप मोठा ब्रँड आहे, खूप मोठं जहाज आहे, हे लक्षात असू दे. सो जेव्हा कुठलीही कंपनी मोठी होते तेव्हा लक्षात घ्या तिची ग्रोथ जी आहे ही परत तुम्हाला तशी बघायला मिळत नाही जशी ती छोट्यापासून मोठी होते, हे लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला त्याच्यानंतरची ग्रोथ जी आहे ही थोडाफार कधी कधी आपल्याला कन्सल्टेट बघायला मिळते किंवा थोडाफार हळूहळू हळूहळू ती नंतर ग्रोथ जी आहे ही वाढत जाते. म्हणजे जवळपास काय आपल्याला काही वर्ष तुम्हाला पॉज बघायला मिळेल, काही वर्षानंतर तुम्हाला काही वर्ष तुम्हाला एक चांगली रनिंग बघायला मिळेल, हे लक्षात असू दे. सो ही कंपनी कोणासाठी, हा स्टॉक कोणासाठी, ज्यांना क्विक रिटर्न पाहिजे असेल ना तुम्ही डेफिनेटली येऊ नका. तुम्हाला जर इन्व्हेस्टेड राहायचं आहे कंपनीमध्ये, ठीक आहे, विश्वास आहे, ट्रस्ट आहे, इन्व्हेस्टेड राहायचं तर डेफिनेटली त्या सदस्यांसाठी, त्या लोकांसाठी ही कंपनी लक्षात घ्या. आता सांगण्याचा उद्दिष्ट एवढं आहे, जर तुम्ही चांगले हार्डकोर इन्व्हेस्टर असाल, तुम्ही जवळपास वीस पंचवीस तीस वर्षासाठी कुठेतरी कंपनी होल्ड करायचा विचार करत असाल, बिनधास्त गुंतवणूक करू शकता. काय म्हणतो मी, बिनधास्त गुंतवणूक या स्टॉकमध्ये करू शकता, न घाबरता न काय करता. असं म्हणतात ना, लंबे रेस का घोडा, या कंप बँकला म्हटलं जातं काय, लंबे रेस का घोडा. कारण एच डी एफ सी बँकेमध्ये एवढा पॅनिक सध्या लोकांमध्ये आला की हा मी सेल करतो स्टॉक, हे करतो, ते करतो, काही गरज वाटत नाही का? कुठला फ्रॉड झाला आहे का? नाही झालं आहे. कुठल्या आतले एक काही सगळं संपलं आहे का? नाही संपलं. येस बँकसारखा फ्रॉड झाला आहे का? नाही झालं. सो एवढं सगळं झालं नसताना एवढा का हवा होतोय? सर एक साधारण सांगायचं असेल तर एक थोड्याफार गोष्टी असतात, त्या टेक्निकली गोष्टी असतात, डेफिनेटली ते आज ना उद्या फिक्स होणारच आहेत, हे लक्षात असू द्या. सो मोठी कंपनी आहे, चांगली कंपनी आहे, ट्रस्टेड कंपनी आहे, सो जगात चांगली बँक आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, स्टे इन्व्हेस्टेड. खाली आला स्टॉक एस आय पी मोडमध्ये इन्व्हेस्ट करा, मजबूत इन्व्हेस्ट करा, जेवढं कराल तेवढं करा. लक्षात घ्या, ही कंपनी परत उचलणारच उचलणार आहे, खूप मोठा ब्रँड आहे. सो ही म एक जवळपास ही जी कंपनी म्हटलं ते एच डी एफ सी ग्रुपचा किती मोठी पॉवर आहे आपल्या देशात, हे सांगण्याची दुसरी गरज तुम्हाला मला पडणार नाही, हे लक्षात असू द्या. समजलं आहे का? समजलं असेल लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न असेल तर विचारू शकता. त्याचबरोबर मी ट्रेंडलाईन वगैरे काढलं नाही, एक सेटअप जो आहे तुमची तुम्हाला बनवून पाठवा. काय करायचं आहे निफ्टीचा, काय करा तुम्ही निफ्टी टेली ट्रेडिंग व्ह्यूवरती जा, निफ्टीचा चार्ट उघडा, डेलीवरती, वीकलीवरती, सॉरी वीकलीवरती नाही डेलीवरती, त्याच्यानंतर पंधरा मिनिटावरती, पाच मिनिटावरती ॲनालिसिस करा, जवळपास काही लेवल्स काढा, लाईन्स काढा, ट्रेंड लाईन्स काढा आणि त्यानुसार तुम्ही सगळं मला सेटअप बनवा, जसं आपण दररोज बनवतो. मला पाठवून द्या. कुठे काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जा, टेलिग्राम ग्रुपचं लिंक आहे, जॉईन करा तिथे आणि तिथे तुम्ही मला शेअर करू शकता. ठीक आहे, माझ्यामध्ये इथे तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.